नमस्कार, मी दीपिका, dipikas recipeमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज बनवूयात पालक मटार. त्यासाठी इथे मी एक जुडी पालक निवडून घेतला आहे. इथे मी मोठ्या पानाचा पालक वापरला आहे. तुम्ही छोट्या किंवा मोठ्या कोणत्याही पानाचा पालक वापरू शकता. एका मोठ्या पातेलीमध्ये मी पाणी गरम करायला ठेवलं आहे आणि त्यामध्ये सर्व पालक असा घालून घेतला आहे. चिमट्याच्या सहाय्याने पालक असा दाबून घेते, म्हणजेच पाण्यामध्ये खाली जाईल पालक. आता यावर झाकण ठेवून 2-3 मिनटं याला शिजवून घ्यायचं आहे. साधारण 2-3 मिनटं मी पालक शिजवून घेतला आहे. आता गॅस बंद केला आहे. एका वाडग्यामध्ये मी थंड पाणी घेतलं आहे फ्रीजमधलं, त्यामध्ये उकळून घेतलेला किंवा शिजवून घेतलेला पालक घालून घ्यायचा आहे. पालक इथे मी पूर्ण थंड करून घेतला आहे. आता शक्य होईल तेवढं पाणी नितळून घ्यायचं आहे पालकमधील. याप्रमाणे असं मी पाणी नितळून घेते. थोडा हाताने दाब देऊन पिळून घ्यायचं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून जाडसर पेस्ट करून घेतली आहे. पूर्ण बारीक पेस्ट केली नाही आहे. जाडसर पेस्ट केली की भाजीची कन्सिस्टन्सी खूप छान येते. एका कढईमध्ये 1 चमचा तेल घालून घेतला आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालून घेतलं आहे. जिरं छान फुललं की 1 टेबलस्पून लसूण घालून घेतला आहे. लसूण मी किसून घालून घेतला आहे. तुम्ही या ठिकाणी आलं लसूण पेस्टही वापरू शकता. आलंही 1 टेबलस्पून मी किसून घातलं आहे. तेही अर्धा मिनिट परतून घ्यायचं आहे. आलं व लसूण मी अर्धा 1 मिनिट परतून घेतला आहे. आता यामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतला आहे, तो घालून घेते व कांदाही छान मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. इथे मी कांदा मऊ होईपर्यंत परतून घेतला आहे. आता यामध्ये पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा धना पावडर घालून घेतली आहे व छान परतून घ्यायचे आहेत मसाले कांद्यासोबत. त्यानंतर यामध्ये मी 1 टेबलस्पून एवढं बेसन घातलं आहे. तेही मसाल्यासोबत व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. बेसन घातलं की मग भाजीची कन्सिस्टन्सी चांगली येते. एका साईडला भाजी एका साईडला पाणी असं होत नाही, भाजी छान मिळून येते. बेसनही मी भाजून घेतलं आहे मसाल्यासोबत व्यवस्थित. आता यामध्ये मी 1 वाटी मटार घेतला आहे, तो घालून घेते. इथे मी ताजा मटार वापरला आहे. तुम्ही फ्रोझन किंवा ताजा कोणताही मटार वापरू शकता. मटारही व्यवस्थित परतून घ्यायचा मसाल्यासोबत. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून मी मटार परतून घेते, कारण आपण बेसन घातल्यामुळे भाजी तळाला लागू शकते, म्हणून थोडं थोडं पाणी घालून मी मटार परतून घेते. इथे तुम्ही वेगळं भाजून घेऊनही बेसन घालू शकता.
आता वाटाणा मी व्यवस्थित इथे परतून घेतला आहे साधारण 2-3 मिनिट. यामध्ये थोडं पाणी घालून घेते साधारण 2-3 चमचे आणि व्यवस्थित मिक्स करून आता मटार शिजून द्यायचा आहे. व्यवस्थित 2-3 मिनटं मटार मी शिजवून घेतला आहे. मध्ये मध्ये झाकण काढून हलवून घेतला आहे. आता यामध्ये आपण जी पालकची पेस्ट करून घेतली आहे जाडसर ती घालून घेते. पेस्ट अशी घालून घेतली आहे पालकची. आता भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे मसाल्यामध्ये. इथे तुम्ही बघू शकता व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे मी. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी घालून घेतलं आहे व तेही पाणी यामध्ये घालून घेतलं आहे भाजीमध्ये. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालते. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेते व आता यावर झाकण ठेवून पालक छान 3-4 मिनटं शिजवून घ्यायचा आहे. इथे मी पालक 3-4 मिनटं व्यवस्थित शिजवून घेतला आहे. जेव्हा आपण झाकण ठेवतो तेव्हा 1-1 मिनिटाने झाकण काढून भाजी हलवून घ्यायची आहे, म्हणजे तळाला लागत नाही. आपला पालक आता तयार आहे, पालक मटार. आता तडका तयार करून घेऊयात. एका पातेलीमध्ये 1 चमचा तेल घालून घेतला आहे. 5-6 लसूण पाकळ्या बारीक चिरून घेतल्या आहेत त्या घातल्या. त्यानंतर 2-3 सुक्या लाल मिरच्या घातल्या आहेत. व्यवस्थित हलवून घेऊन आता यामध्ये अर्धा चमचा पांढरे तीळ घालून घेते. तीळही छान घातल्यानंतर व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. तीळ छान फुलले की हा तडका आपल्याला भाजीवर घालून घ्यायचा आहे. तुम्ही याप्रमाणे पालक मटार करून पहावं, कसा झाला तो कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.